kopargaon nagar परिषदेची निवडणूक अवघ्या दोन दिवसांवर आली आहे. इथं येत्या शनिवारी मतदान होणार असून निकाल लगेच म्हणजे रविवारी लागणार आहे. कोपरगावची जनता कोणाच्या बाजूने निकाल देते, कोपरगावचा ग्राउंड रिपोर्ट काय सांगतोय ते सविस्तर पाहू. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्यातील नगरपरिषदांची रणधुमाळी ऐन रंगात आली आहे. काही ठिकाणी मतदान झालंय तर काही ठिकाणी शनिवारी होणार आहे. तुम्हाला माहिती आहे की महाराष्ट्रातील निवडणूक म्हटल्यानंतर जी काही नावं पटकन डोळ्यासमोर येतात त्यात कोपरगावचा अग्रस्थानी आहे. यावेळी सुद्धा कोपरगावमधील नगर परिषदांच्या निवडणुकांची सुरुवात प्रचंड चुरशीने झाली होती. पुन्हा तीच पारंपरिक घराण्याची लढत, एकीकडे काळे घराणे तर दुसरीकडे मात्र कोल्हे घराणे. निवडणूक घोषित झाल्यापासूनच यावेळी चुरस निर्माण झाली नाही तर ती विधानसभा निवडणुकीपासूनच सुरुवात झाली होती. तसं पाहिलं तर दोन्ही घराण्यांचे प्रतिनिधी म्हणजे तिसरी पिढी ashutosh kale आणि vivek kolhe हे दोघंही महायुतीमधील पक्षातच आहेत. एक राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये तर दुसरा भाजपामध्ये. पण असं असलं तरीही लढायचंच हेच या दोन्ही घराण्यांचं ब्रीदवाक्य असल्यामुळे अर्थातच चुरस आणि डावपेच मात्र आलाच. डाव प्रतिडाव हे आलेच. सुरुवात झाली ती कोल्हे गटाकडून. पराग संधान यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी जाहीर करण्यात आली. त्यावेळी काळे गटाकडूनही काकासाहेब कोयटे यांना उमेदवारी देण्यात आली आणि इथेच डाव फसला. काकांच्या उमेदवारीने कोल्ह्यांची हार ही पक्की झाली. हे डावपेच खेळताना कोल्हे काहीसे फसले. एकतर त्यांनी जाहीर केलेला उमेदवार हा त्यांचा नातेवाईकच, त्यातही तो प्रॉपर कोपरगावचा नव्हे तर नाशिकचा. झालं टीकेंची नुसती झोड उठली. आयात पार्सल आयात पार्सल म्हणून टांगोरा पिटला गेला. यातच निवडणुकीबाबत vivek kolhe कोर्टात गेल्यामुळे पुन्हा जनतेचा रोष हा पत्करावा लागला. इकडे आमदार काळे यांच्या गटात काय झालं, त्यांचे नगराध्यक्षपदाचा उमेदवार काकासाहेब कोयटे हे त्यांच्या राजकारणापासून दूर, पण पतसंस्था, विविध समाजसेवी संस्था त्यांच्या माध्यमातून प्रचंड लोकप्रिय, त्यामुळे त्यांच्या एकूणच व्यक्तिमत्वाची सकारात्मक बाजू कोपरगावकरांना पसंत पडली आणि त्यातच आमदार ashutosh kale यांनी त्याला विकास कामाची जोड दिली. पहिला टप्पा पाहिला तर तो काळे यांनी जिंकला असंच म्हणावं लागेल. आता पुढे काय झाले ते महत्वाचे. कोपरगावाची निवडणूक पुढे ढकलली गेली ती vivek kolhe कोर्टात गेल्यामुळे असं एक चित्र निर्माण झालं. त्याचाही चांगलाच परिणाम पुढील प्रचारावर झाला. याच काळात अनेकांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि दादा काकांचं नेतृत्व स्वीकारलं. स्वतःचा माजी आमदार कोल्हे वहिनी vivek kolhe हे एकीकडे तर ashutosh kale आणि कोयटे काका दुसरीकडे अशा प्रकारच्या पदयात्रा रंगू लागल्या. पुढील चित्र असं दिसू लागलं की संधान आणि कोल्हे यांचा कॉर्नर सभांना किंवा बैठकांना म्हणा किंवा पदयात्रांना गर्दी कमी होत गेली. दुसरीकडे दादा काकांनी मात्र बाजी मारली. या ठिकाणी महत्वाचा मुद्दा ठरला तो म्हणजे आयात उमेदवार. कोपरगावला बाहेरचा उमेदवार हे समीकरणच जनतेला पटलं नाही. वर्षानुवर्ष काम करत असलेले कार्यकर्ते काय कामाचे असा संताप मात्र व्यक्त झाला. या कोल्हेंना आपल्या स्थानिक कार्यकर्त्यांवर विश्वास नाही असा संदेशही पोहोचला. शेवटी परिणाम व्हायचा तोच झाला. सुरुवातीला प्रचंड चुरशीने वाटणारी ही निवडणूक शेवटच्या टप्प्यात काळे यांच्याकडे झुकली आणि कोयटे काका हे फिक्स नगराध्यक्ष म्हणून चर्चिले जाऊ लागले. मंडळी, कोपरगावसाठी शनिवारी मतदान आहे, लगेच रविवारी मतमोजणी सुद्धा आहे. आपल्याला हा ग्राउंड रिपोर्ट सादर केला आहे, तरी रविवारी कुणाचा गुलाल उधळला जाणार हे स्पष्ट होणार आहे. तोपर्यंत कोपरगावकरांनी मतदानाचं पवित्र कार्य पार पाडावं एवढीच अपेक्षा.
यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.